नमस्कार, मी गणेश जाधव. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघूया सविस्तर बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील मौजे खडकी येथील शेती शिवारामध्ये कपाशीच्या शेतात काही शेतकऱ्यांना एक महिला पडलेली सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास आढळून आली. याची माहिती पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे हे घटनास्थळी दाखल झाले आणि तपास सुरू केला. सदर महिलेला गळ्याला आवळून ठार केल्याचे प्राथमिक तपासात समोर आलंय. या महिलेचा तिच्याच ओढणीने गळा आवळून खून केल्याचं त्या ठिकाणी निष्पन्न झालं. पोलिसांनी गुप्त माहिती सुद्धा काढायला सुरुवात केली. उषाबाई भास्कर सदाशिवे, वय चाळीस, राहणार खडकी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असं महिलेचं नाव असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी शोध घेतला असता या महिलेला चांदई टेपले येथील इसम नामे शरद शिवाजी राऊत, राहणार चांदई टेपले, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्यामध्ये पैशाची देवाणघेवाण असल्याची माहिती समोर आली आणि ही देवाणघेवाण ऊस तोडीच्या पैशावरून झाली असल्याचं सुद्धा समोर आलं. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेताच तत्काळ एक टीम वरिष्ठांच्या आदेशावरून सदर संशयित आरोपीच्या शोधासाठी रवाना केली. मोबाईल नंबर हस्तगत करून त्यांचे टॉवर लोकेशन घेतले. जावळेवाडी शिवारात येथील शेतातील घरी जाऊन अवघ्या दोन तासात खून करणाऱ्या मुकादम आरोपीस पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेत बेड्या ठोकल्या. अगोदर त्यांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र पोलिसांनी पोलिसी खाकी दाखवताच तो पोपटासारखा बोलायला लागला. हा खून मीच केला असल्याचं त्यांनी कबुली सुद्धा दिली. पैशाच्या देवाणघेवाणीवरून आमची मागील काही दिवसांपासून वाद सुरू होता. हे वाद वस्तूच्या पैशाचे होते असे सुद्धा त्यांनी पोलीस तपासात सांगितले. मयत महिलेच्या ओढणीने मी तिचा गळा आवळून खून केल्याची कबुली सुद्धा या आरोपीने दिली. आरोपी विरुद्ध गुन्हा देखील हसनाबाद पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र या विवाहित महिलेचे या पैशापायी प्राण गेल्यामुळे हसनाबाद परिसरात चर्चेला एकच उधाण आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा हसनाबाद पोलीस सध्या तपास घेत आहे.
सर, काय सांगताल, आज सकाळी एका महिलेचा मृतदेह आढळल्याची बातमी तुम्हाला मिळाली होती आणि अर्ध्या तासामध्ये तुम्ही आरोपीचा देखील शोध घेऊन त्याला तात्काळ अटक केलेली आहे. काय अधिकची माहिती आहे, कुठली महिला आहे, कुठल्या शिवारात झाली आहे?
आज अ, दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की जवखेडा बुद्रुक अ, शिवारामध्ये अ, कापसाच्या शेतामध्ये एक महिलेचा मृतदेह अ, पडलेला आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ पथकासह अ, त्या घटनास्थळी गेलो. घटनास्थळी लक्षात आलं की एका महिलेचा अ, गळामध्ये जी स्कार्फ आहे तो आवळून अ, स्कार्फने आवळून अ, खून केलेला असं प्राथमिक अ, दिसून आलं. त्यानुसार अ, माहिती काढली तर सदरची महिला ही अ, खडकी या गावातली असल्याचे लक्षात आले. अ, त्यावरून आम्ही अधिक माहिती अ, गोपनीय माहिती काढली तर अ, एका अ, शरद राऊत जो चांदई टेपीला आहे याच्या याचे आणि या महिलेचे पैशाच्या देवाणघेवाणीमधून अ, वाद वगैरे होते. अ, त्यामुळे आम्ही तात्काळ सदर अ, ठिकाणी पथके तयार केली आणि आरोपी शोध घेतला. आरोपी आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही आरोपीकडे विचारपूस केली असता आरोपीने अ, गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यानुसार आम्ही अ, हसनाबाद पोलीस स्टेशन येथे अ, न- गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी विरोधात आरोपी अटक करण्यात आलेला आहे. अ, यामध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, अ, माननीय अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि माननीय S D P sir अ, कटेकर सर अ, यांच्या मार्गदर्शनानुसार अ, आम्ही स्वतः तपास करत आहोत. प्राथमिकदृष्ट्या आम्ही जो आरोपी ताब्यात घेतलेला आहे, अ, अटक केलेला आहे आता सध्या, तर त्याच्याकडे विचारपूस केली तर त्यांनी अ, एकटाच आज सांगतो आहे. परंतु तरी आता आम्ही अ, अधिक सखोल तपास करून यामध्ये अधिक पुरावे अ, मिळाले इतर आरोपींच्या विरोधात, त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी बांधण्यात आलेल्या लोखंडी पदचारी पुलावरील जाहिरातीमध्ये महापालिकेला नेमके किती उत्पन्न मिळतं याची माहिती जनतेसाठी खुली करावी अशी मागणी ॲडव्होकेट महेश एस धनावत यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. पुलावर नेहमी जाहिरात असतात, त्यामुळे पुलाच्या उभारणीचा संपूर्ण खर्च जर जाहिरात शुल्कातून वसूल झाला असेल तर हा प्रकल्प संपूर्ण राज्यासाठी एक आदर्श मॉडेल ठरू शकतो. या यशस्वी प्रयोगाच्या आधारावर जालना शहरातील शाळा आणि इतर गर्दीच्या ठिकाणी असेच लोखंडी पदचारी पूल उभारण्याची संकल्पना पुढे येऊ शकते, ॲडव्होकेट धनावत यांनी निदर्शनास आणले. सार्वजनिक हिताच्या प्रकल्पाचा खर्च आणि त्यातून मिळणारे उत्पन्न याची माहिती नागरिकांना मिळणे आवश्यक आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत प्रत्येक नागरिकाला शासकीय कामाची आणि त्यातील आर्थिक व्यवहाराची माहिती मिळण्याचा हक्क आहे. या कायद्याच्या कलम चार नुसार सार्वजनिक प्राधिकरणांनी स्वतःहून माहिती उघड करणे अपेक्षित आहे, ज्यामध्ये प्रकल्पावरील खर्च आणि विविध स्रोतांकडून मिळालेला महसूल याचा समावेश असतो. ॲडव्होकेट धनावत पुढे म्हणाले की जर या पदचारी पुलाच्या उभारणीचा खर्च जाहिरातीमधून मिळालेल्या उत्पन्नातून पूर्णपणे वसूल झाला असेल तर ही एक अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. या मॉडेलमुळं महापालिकेच्या तिजोरीवर कोणताही बोजा न पडता नागरिकांसाठी सुविधा निर्माण होऊ शकते. हे मॉडेल यशस्वी झाल्यास जालना शहरातील शाळा, महाविद्यालय आणि बाजारपेठेसारख्या वर्दळीच्या ठिकाणी असेच पदचारी पूल उभारून नागरिकांची, विशेष विद्यार्थ्यांची सुरक्षितता सुनिश्चित करता येईल. त्यांनी असेही नमूद केले की अनेकदा शासकीय प्रकल्पाच्या खर्चाची माहिती दर्शनी भागात प्रदर्शित करण्याचे नियम आहेत. महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमानुसार आणि नागरिकांच्या सरदनेनुसार प्रकल्पाची माहिती नागरिकांसाठी सहज उपलब्ध करून देणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. त्यामुळे महापालिकेने या पुलाच्या उभारणीसाठी आलेला एकूण खर्च, जाहिरात एजन्सीसोबत झालेला करार आणि आतापर्यंत जाहिरातीमधून जमा झालेला एकूण महसूल ही सर्व माहिती सार्वजनिक करावी. या माहितीच्या प्रगटीकरणामुळे प्रशासनाच्या कामकाजात पारदर्शकता येईल आणि नागरिकांच्या प्रशासनावरील विश्वास वाढेल. तसेच जालना मॉडेलचा अभ्यास करून राज्यातील इतर नगरपालिका आणि महानगरपालिकांनाही अशा प्रकारच्या स्वयंपूर्ण पायाभूत सुविधा उभारण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, असे मत ॲडव्होकेट धनावत यांनी व्यक्त केलं.
विद्रुपीकरण झालंय ठिकठिकाणी आपल्या चौकात बॅनर वगैरे दिसत आहेत, काय सांगा?
मी तर असं म्हणेल की जे बॅनर्स आहे त्यावर बॉम्बे हायकोर्ट स्ट्रिक्ट झालेला आहे. लातूरमध्ये एक चांगला उपक्रम घेतलेला आहे की जिथे बॅनर दिसतात तिथला फोटो लगेच टाकायचं आणि फोटो टाकल्या टाकल्या ते बॅनर हटव हटवले जातात. आज आपण बघितलं तर जे पदाचारी पूल आहे त्या पुलावर जी ॲडव्हर्टाइजमेंट होती त्यातून महानगरपालिका निश्चितच लाखोची कमाई होते, पण ती कमाई किती होते ते लोकांनी जाहीर करावी आणि ही कमाई कोणाकडे जाते, कारण याचं किती रेकॉर्ड आहे. माझ्या मते जसं पूल बनवण्यात आलेले पदाचारी पूल एक कोटा कलेक्टर ऑफिसकडे एक आहे, एक मोतीबागकडे आहे, तर हे पूल एका एका वर्षात फ्री होतात. म्हणजे यावर इतके ॲडव्हर्टाइजमेंटचे पैसे येतात. जर आपण विचार केला प्रायव्हेट एजन्सीला जर दिलं असतं तर अनेक पैसे यात येत असतात. तर या पैशातून महानगरपालिका विविध ठिकाणी जिथे शाळा आहे तिथे असे पूल तयार करावा आणि आदर्श घेऊन इथला ॲडव्हर्टाइजमेंट करावा, जेणेकरून महा कलेक्टर ऑफिसला किंवा नगरपालिकाला इन्कम होईल ॲडव्हर्टाइजमेंटची आणि ते पूल फ्री होईल. आणि आता किती इन्कम झालेली आहे हे आयुक्त साहेबांनी जाहीर करावं. आता कलेक्टर मॅडम स्वतःच आयुक्त आहे, त्यामुळे त्यांना हा पुलाचा कसं हा प्रॉफिटेबल प्रोजेक्ट आहे हे त्यांनी जाहीर करावा. आणि शहरात जे काही अनधिकृत होल्डिंग्स आहे त्या संदर्भात लातूर पॅटर्नप्रमाणे त्वरित निर्णय घ्यावा. आणि घाण कचरा संदर्भात सुद्धा आपण कलेक्टर मॅडमनी आवाहन केलेलं आहे की कचरा कोणी जाळू नाही. पण आज जर बघितलं तर कालीकुर्ती एरियामध्ये कलेक्टर मॅडमचं स्वतःचं स्टेटमेंट आहे, म्हणजे आयुक्त साहेबाचं तत्कालीन, की हे आठ दिवसात हा कचरा आणि हा ढिगार ओपन प्लॉटवर हटवण्यात येईल आणि तिथे फेन्सिंग करण्यात येईल. संबंधितांना माहिती दिली आहे, जर त्यांनी केलं नाही तर नगरपालिका स्वतः करणार, पण आजपर्यंत केलेलं नाही. मग हा कचऱ्याचा ढीग हटवणार नाही, जाळणार नाही, मग लोकांनी त्यासोबतच राहावं असं काही करायचं का, हा माझा प्रश्न आहे.
आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास जालना शहरालगतच असलेल्या जालना ते चिखली या मुख्य महामार्गाच्या सिंदखेड राजा चौफुलीवर पोलीस वाहनाचा आणि एका खाजगी चार चाकी गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात जालना शहरातील प्रसिद्ध उद्योगपती जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जालना पोलीस दलातील हायवे पोलिसांची जीप एम एच एकवीस सी ए चौदा शहाण्णव आणि खाजगी कार एम एच एकवीस सी ए झिरो दोन सात आठ या दोन्ही वाहनांचा सिंदखेड राजा चौफुलीवर जालन्यात भीषण अपघात झाला. यावेळी जालन्यावरून आपले दैनंदिन काम करण्यासाठी एक उद्योगपती हे सिंदखेड राजाकडे जात होते. हा अपघात होताच आसपासच्या नागरिकांनी अपघातच्या ठिकाणी धाव घेतली आणि जखमी पोलीस कर्मचाऱ्यांना दुसऱ्या गाडीतील नागरिकांना बाहेर काढले. तत्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यामध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी पोलीस व्हॅनचे आणि खाजगी गाडीचे मोठे नुकसान झाले. परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्च रॅलीचं आयोजन ब्ल्यू टायगर मित्र मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक नूतन वसाहतपासून या कॅन्डल मार्च रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही कॅन्डल मार्च रॅली नूतन वसाहत उड्डाणपूल मार्गे शनी मंदिर कचेरी रोड मार्गे गांधी चमन चौक मार्गे मस्तगड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापर्यंत या कॅन्डल मार्च रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅन्डल मार्च रॅलीचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत सामूहिकरित्या बुद्ध वंदना घेऊन या कॅन्डल मार्च रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी ब्ल्यू टायगर मित्र मंडळाचे अध्यक्ष महेंद्र रत्न पारखे, राजेश सदावर्ते, महेंद्र बनकर, योगेश गाडगे, सुरेश खंडागळे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण कॅन्डल मार्च मोर्चा काढला आहे, काय सांगा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नूतन पुतळ्याला अभिवादन करून कॅन्डल मार्च काढण्यात आला. तसंच शनी मंदिर चमन हा मार्ग मस्तगड इथले आपले जो मेन पुतळा आहे तिथं विसर्जित करण्यात आला. कॅन्डल मार्च काढण्याचा मेन उद्देश असा आहे आमचं की ज्याप्रमाणे आपण ती मेणबत्ती घेतो, ती मेणबत्ती घेऊन चालत चालत जे आपले चटके बसते हाताला, तसेच चटके बाबासाहेबांनी स्वतःचे जीवन समाजासाठी अर्पण करायला चटके आपल्या भोगले आहे. की असे युवकांना त्याचे भान राहावे व जी तोच पेटून ते इथपर्यंत आले आहे तेच ज्वाला त्याच्यामध्ये प्रगतीत हो बाबासाहेबाचं कार्य असंच त्यांनी पुढं नेत राहावं व समाजाच्या माध्यमातून बुद्ध समाज बुद्ध धर्माचा प्रसार हो, हेच आमची मेन संकल्पना आहे.
आज रोजी आपण इथं बुद्धवंदना सुद्धा घेतली.
हा बुद्धवंदना घेतली आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सुरेश खंडागळे, तसेच भारतीय बुद्ध सभाचे जिल्हाध्यक्ष सदावर्ते सर, काष्टाबाई विनोद भगत व दुसरे जिल्हाध्यक्ष महेंद्र बनकर व आमच्या सर्व मित्रमंडळातर्फे कार्यक्रम संपन्न झाला आहे.
जालना ते छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एन एच पंच्याहत्तर एकवीस या राष्ट्रीय महामार्गावरील नूर हॉस्पिटल ते ग्रेंडर टी पॉईंट जालनापर्यंत पेट्रोल पंप, हॉटेल, धाबा आणि आस्थापना समोरील रस्त्याचे दुभाजक हे जाण्या येण्यासाठी अनधिकृतपणे तोडण्यात आलेले होते. त्यामुळं या महामार्गावर प्राणांतिक तसेच गंभीर अपघात घडत होते. अशा पद्धतीने दुभाजक तोडणाऱ्या विरोधात कारवाईचा इशारा महामार्ग पोलिसांनी दिला आहे. प्राणांतिक तसेच गंभीर अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी नमूद महामार्गावर कार्यकारी अभियंता जागतिक बँक प्रकल्प विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस संरक्षणामध्ये अपघात स्थळाचं ठिकाण विविध उपाययोजना करण्यात येत असून तसेच पेट्रोल पंप, हॉटेल, धाबा, आस्थापना समोरील अनधिकृतपणे तोडलेल्या एकूण तेवीस दुभाजकाचे ठिकाण दुभाजकाची पुनर्स्थापना करण्यात येणार आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एन एच पंच्याहत्तर एकवीस या राष्ट्रीय महामार्गावरील नूर हॉस्पिटल ते ग्रेंडर टी पॉईंट जालना पावेतो पेट्रोल पंप, हॉटेल, धाबा, आस्थापना चालक मालक यांना यानंतर दुभाजक अनधिकृतपणे न तोडण्याबाबत दुभाजक तोडल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं बाबत पोलीस दलाकडून नोटीस देण्यात आलेली आहे. तरी जालना पोलीस जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं पेट्रोल पंप, हॉटेल, धाबा, आस्थापना चालक मालक यांना आवाहन करण्यात येते की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एन एच पंच्याहत्तर एकवीस या राष्ट्रीय महामार्गावरील नूर हॉस्पिटल ते ग्रेंडर टी पॉईंट जालना पावेते पेट्रोल पंप, हॉटेल, धाबा, आस्थापना समोरील रस्त्यावरील दुभाजक कोणीही अनधिकृतपणे तोडू नये, अन्यथा संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी असं आवाहन जिल्हा शहर वाहतूकचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत चातुरे यांनी केले आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एन टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.